श्रीराम मित्रांनो, जय शिवराय. मी मनोज स्वागत करतो माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे हरिहरला आणि त्यानंतर जाणार आहे दुर्गा भंडारला. जमलंच तर दुर्गा भंडारला जाणार आहेत. आणि फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे आम्ही पहिल्यांदा फोर व्हीलरमध्ये जाणार आहे. चार जण आम्ही आणि हा अनिकेत, हा आदित्य आणि एक चौथा श्रेयस नावाचा मुलगा आहे, तो लवकरच भेटेल आम्हाला. आणि आताचे वाजले 3:07 झाले. बघूया आपण काय होतं पुढे. आणि श्रेयस आहे आणि आता आम्हाला इथून जॉईन झाले, तर आम्ही चौघं निघू पुढे आणि काय असेल ती सिनेमॅटिक सगळं दाखवतो तुम्हाला. माझा फर्स्ट गड असेल हा, ठीक आहे. तर गाईज रेडी आहेत का तुम्ही सगळे?
मस्तपैकी चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गाईज आता सकाळचे वाजले 5:40 आणि थोडं थोडं उजडायला घेतलंय. आणि एक नजारा तुम्ही बघू शकता बाजूचा किंवा खूपच असा छान माहोल झालेला आहे. जे गाईज इथे आता आम्ही CNG पंपावर आलोय CNG भरण्यासाठी गाडीमध्ये. थोडं गाईज काम चालू आहे इथे पेट्रोल पंपावर, त्याच्यामुळे जे पूर्ण गर्दी झालेली आहे इथे की खूप साऱ्या CNGच्या गाड्या झाल्या किंवा पेट्रोलच्या गाड्या आल्या. ॲक्च्युली त्यांची गाडी आली CNGची, CNGची गाडी फिल करता येते इथे. टाईम लागेल मला वाटतं, 25 ते 30 मिनटं झाले, अजून काय उघडत नाही. लाईन तर वाढत चालली. पण हे इथे फोटोशूट चालू आहे यांचं. हे बघा, माझा फोटो काढतायत वाटतं I guess. आणि हे आपले श्रेयस सर कॅमेरासोबत. आपला अनिकेत कुठे गेला? अनिकेत तिकडे ब्लॉग शूट करतो I guess. Guys finally खूप मशगत नंतर CNG आपला नंबर आला पहिला आणि CNG भरली आधी. भाऊ कसं वाटतंय, अर्धा एक तासानंतर CNG फुल होते आपल्या गाडीमध्ये?
CNGचा कारण की आहे ना, नाशिक साईडला तुम्ही जे येत आहेत तर हायवेला जास्त सोर्स नाही आहेत. आता कुठे कुठे नवीन नवीन झालेले आहेत, पण जास्त करून तुम्ही जर गावा साईडला जाणार, जसं आम्ही आता चाललो आहे हरिहरसाठी, तर मग तिथून तुम्हाला पुढून परत येणार तुम्ही CNGसाठी, मग ती अपडाऊन होणार, त्याच्यामध्ये तुमचा टाईम पण वेस्ट होतो. बाकी तुम्हाला चार गोष्टी फिरायच्या असतील त्या पण राहून जातात. सो बेटर ऑप्शन हेच आहे की तुम्हाला जर आधीच एंट्रीच्या आधी CNGचा कुठे पेट्रोल पंप भेटतोय किंवा CNG pump भेटतोय तर तिथे CNG फुल करून घ्या आणि मग त्याच्यानंतर तुमचा प्रवास चालू करा.
तेच दादा, काय बोलाल तुम्ही? आपला खूप अर्ध्या एक तासानंतर टाइम आला CNGचा, तुम्ही काय सांगाल त्यांना?
छान वाटतं. आपण 1.5 तास तरी लेट चाललो, आता बघू पुढे काय होतं.
चेकपोस्ट लागला आम्हाला आणि चेकपोस्टमध्ये तिकीट पर पर्सन 30 रुपये, कॅमेरा चार्जेस 100% 100 रुपये. आणि तिकीट काढले आम्ही जस्ट इथूनच. आणि इथं बघू शकता तुम्ही, सॉरी 120 झालेत. आणि आता आम्ही गाडी तिथे समोर पार्क करूया, तिथे पार्किंग बोलतात हे गावात. आणि ते हलकंसं असं गाव आहे मिनी टाईपमध्ये. आणि ते पुढे पार्किंग करूया आणि मग बघूया काय सीन येतो. आणि आपण गाडी इथे लावली, पार्क केली आणि जस्ट आपण आहे ना किल्ल्याच्या पायथ्याशी, जस्ट इथे किल्ला आहे आणि किल्ल्याच्या पायथ्याशी इकडनं वाट असेल. आदित्य आणि श्रेयस निघून गेलाय आणि आणखी तिथे व्लॉगिंग करतोय काहीच. आणि ते थोडे झोपड्या टाईप आहे असं. आणि इथे वर किल्ला दिसतो आपला. हे सगळे आपले मित्र चालले आणि खूपच अशी मजा येणार आहे असं मला वाटते, कारण की पहिल्यांदा करतोय हा गड मी. याआधी 3-4 गड झालेत माझे. इंस्टाला जाऊन तुम्ही चेक करू शकता स्टोरी हायलाईट्समध्ये आपले जे 3-4 गड झालेत तेवढे पण सगळेच. आणि याची एक चढाई म्हणजे की I guess अशी खडी चढाई आहे, अशी इकडनं जाऊन तिकडे असं वाटतंय मला. जस्ट बघूया काय होतं पुढे. हे जे केलेलं आहे एक छोटासा प्रवेशद्वार आहे किंवा गड संवर्धनही बोलू शकतो आपण याला. कुठे ना कुठे म्हणजे आता गडांची संवर्धन आहे ते चालू करतो वाटतं शासन. एक चांगलंच आधार आहे किंवा चांगलं एक हे पर्याय हा. जे आपण गड आज बघतोय ते गड जर आपण संवर्धन केले तर आपली पुढची पिढी बघेल असं मला वाटतं. आणि ते थोडी चढाईनंतर आपण आधीशी बोलूया. आधी कसं वाटतंय,
चांगलं आहे, आता ऊन आहे जास्त त्याच्यामुळे बाकी काय.
तुम्ही काय बोलाल आता येणाऱ्या जे पण गडावर येणार असतील तर?
आपण येणाऱ्या पिढीला जेव्हा प्रोत्साहन देऊ तेव्हा हे गड किल्ले किंवा जे काय आहे ते राहतील, नाहीतर मग विसरून जातील सगळेजण की काय होतं आणि काय नाही. आता हे पुढचा व्ह्यू तुम्हाला दिसतोय.
म्हणजे की सांगण्याचं तात्पर्य एवढाच आहे की तुम्ही कोणताही कचरा करू नये गडावर, त्यामुळे गडाला हानी होईल कुठल्याही प्रकारची.
अनिकेत, तू बघितलं असेल तिथे गड संवर्धन किंवा आपण पशुप्राण्यांशी बोलूया, काय बोलशील तू त्या बाबतीत?
म्हणजे कशा बाबतीत? तरी पण
ते जे गेट बांधकाम केले तिथे,
हा, ते काहीतरी असेल त्यांचं प्रवेशद्वार बनवतात ते. मला वाटतं हे सगळे बघ इथे तटबंदी दिसते अशी, हे जंगली प्राणी घुसू नये वगैरे त्यामुळे केलं असेल. तर बघूया, ते मला पण प्रॉपर रिझन नाही माहिती. आपल्याला उलट समजेल. इथे 3-4 संस्था काम करतात, बार रायगड, सह्याद्री प्रतिष्ठान, वरती दरवाजे वगैरे लावले असतील.
जर हा पर्याय जर गड संवर्धनाकडे जात असेल तर
चांगली गोष्ट आहे ना, गेला पाहिजे, असंच झालं पाहिजे, गड संवर्धन झाले पाहिजे. जास्त आहेत म्हणून आपण करत नाही गड संवर्धन, कारण ताजमहल एकुलता एक आहे. ठीक आहे, मग आपले गड किल्ले एवढे आहेत की त्याच्या मागे सरकार बोलतं का संवर्धन करायचं, आम्ही उघडे पडून आहेत.
काहीच लाखामधली एक गोष्ट बोलला अनिकेत की ताजमहाल एक आहे आणि गड संवर्धन का करू, गड तर लाख आहेत. श्रेयसला भेटलो, श्रेयसला विचारू. श्रेयस, काय म्हणशील या गडाबद्दल किंवा तू आता चढाई केलीस याबद्दल?
अजून चढाई भरपूर बाकी आहे. जवळपास 35% गड तेवढा सर केला आहे. जेवढा इंस्टावर किंवा यूट्यूब व्हिडिओज दाखवतात तेवढा हार्ड नाही आहे गड, करू शकता. जे बिगिनर्स वगैरे आहेत ते करू शकतात.
ओके गाईज, म्हणजे की तुम्ही येऊ शकता गडाला, कोणत्याही प्रकारची खडी चढाई नाही, जेवढं अवघड दाखवतात तेवढं अवघड तर नाही वाटत आहे.
हा, तेच बोललो.
बघूया आता यापुढे काय होतं. ते एक अशी तटबंदी म्हणजे पाईप्स दाखवलेत आपल्याला सेफ्टीसाठी आणि खूपच चांगली चढाई आहे. गाव बघू शकता तुम्ही इथून खूपच, आणि आपल्याला त्या झेंडापर्यंत जायचं आहे. आशा करतो तुम्हाला झेंडा दिसला असेल, दिसला की नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, सांगायला विसरू नका मित्रांनो. खरोखर येणार असेल तर ह्या खुणांवर खूप लक्ष द्या. मी तिथून खून बघितली आणि इकडे चाललेलो सरळ, तिथून पण वाट होती तेवढ्यात तिथून मी हा मार्ग बघून इकडे आलो. तर खूपच लक्ष द्यायचं आहे, कारण की खूपच अशा विसरभोळ्या वाटा आहेत या जंगलामध्ये.
गाईज, माझे मित्र थोडे रेस्ट घेत होते आणि मी इथपर्यंत आलो आणि ते तिथे दिसतील तुम्हाला. तिघं आहेत, तिघं आहेत तिथे. आणि गडावर जर तुम्ही येत असाल तिथे एक उत्तम सोय आहे, गावकऱ्यांनी उत्तम सोय करून ठेवली ते पाण्याची किंवा लिंबू पाण्याची, किंवा तुम्हाला बिस्किट हवेत किंवा पाण्याची बॉटल, सगळं भेटेल तुम्हाला इथे. असे करा, असे करू नका. ठीक आहे गाईज, दुसऱ्या टप्प्यापर्यंत आलोच आहे मी. इथेच आहे दुसरा टप्पा. ठीक आहे, बघूया वर चढाई करूया. मित्रांनो, मी वर आलेलो आहे आणि आपल्याला ज्या क्षणाची आतुरता होती ती म्हणजे ही खडी चढाई. आणि ही खडी चढाई पाहताच मला खूप अभिमान असं वाटतंय, कारण की या खडी चढाईवर दोन ध्वज आहेत. ते एक सांगायचं महत्व एवढंच की म्हणजे एक माझ्या जो राजांचा जो एक भगवा आहे इथे आणि हा माझ्या देशाचा तिरंगा. हे दोन ध्वज बघून खरंच मला खूप अभिमान वाटतोय, आनंद वाटतो. आपल्याला इथे काका दिसतात असं उतरताना बघा, आणि हे काका आले की आपण त्यांच्याशी संवाद साधूया की त्यांना कसं वाटते किंवा त्यांचा काय अनुभव होता वर जाण्याचं. बघूया आता आपण. 55 वयाचे काका आहेत आणि ह्या काकांनी हा गड चढलाय. काका, काय वाटतं तुम्हाला की तुम्ही काय संदेश देऊ पाहता आपली जी पिढी येते तिला किंवा आमच्या पिढीला?
एकदम भारी. आयुष्यात आलं तर एकदा तरी हा किल्ला करावा.
कसं वाटलं वर जाऊन तुम्हाला?
एकदम कोतात कातळावरती भरलेल्या पायऱ्या वाटताना असं वाटतं थोडंसं खूप थरारक आहे, पण जर तुम्ही सावकाश गेले तर इझिली पण आहे. पण स्टीप आहे, सुंदर किल्ला आहे आणि खूप भारी वाटलं.
खरोखर मित्रांनो, लाज वाटली पाहिजे आपल्या सारख्या तरुणांना की आपण घाबरतो या गडावर येण्यासाठी. आणि खरंच काय बोलू आता, शब्द अपुरे आहेत या काकांसाठी. मजा आली गाईज, इथे आलो आपण आणि एवढ्या पायऱ्या चढलोय मी. वर आलो आणि आता हे पण आले आणि फोटोशूट करतात इथे. आणि
इकडे बघ, इकडे बघ परत. हा, बरोबर.
बघूया बोलू आपण आता पुढे काय होतं ते. काय सिनियर आहे खूपच गार अशी हवा इथे इथून. आणि